मुखातून ब्राह्मण निर्माण झाले याचं स्पष्टीकरण बुद्धाने दिलं की ही ही जी तुमचा अंधश्रद्धा जी निर्माण झाली आहे ही कुठून निर्माण झाली? तर जो बुद्ध झालेला असतो, सम्यक संबुद्ध, याने प्रत्यक्ष सांगितलेल्या वचनातून ज्याला मुक्ती मिळते ते ब्राह्मण, म्हणजे ते त्याच्या मुखातून निर्माण झाले अशा प्रकारे, म्हणजे त्याचे ते पुत्र आहेत, ब्राह्मण झाले असा तो अर्थ होता. पण यांनी मग त्या काळच्या ब्राह्मणांनी आम्ही ब्रह्माच्या मुखातून निर्माण झालो. भगवान बुद्धाने इथपर्यंत सांगितलं की हे जे देव ब्रह्म आहेत हेच मोठ्या अंधश्रद्धा पाळून असतात, ते काही मुक्त झालेले नाही आहेत. हे ज्या एकतीस ज्या योनी आहेत वेगळ्या वेगळ्या त्याचाच ते भाग आहेत. ब्रह्मयोनी, देवयोनी, मनुष्ययोनी आणि खालच्या वेगळ्या वेगळ्या असुर, राक्षस, वेगळे नरक, सगळं सगळं सांगितलं आहे भगवान बुद्धाने. यातलंच त्या असुर यांनी उचललं आणि भगवान बुद्धाचे जे फॉलोअर होते मूळ खत्तीय क्षत्रिय यातल्या काही लोकांना असुर करून टाकलं. मग तो रावण असुर, मग हा कुंभकर्ण असुर, हे सगळ्या असुर बिसूरच्या ज्या कहाण्या ब्राह्मणांनी नंतरच्या पुरोहितांनी केल्या त्या अशा यातून उचलून केलेल्या आहेत. तर आणि महत्त्वाचं भगवान बुद्धाने